100 रुपये कोणाकडून? थांबा. सागर मजुमले 100 रुपये आणि ओम पांगारकर, ओम ओम पांगारकर आणि विजय झालेला आहे शंभू देशमुख, शंभू देशमुख आणि शिवम झांजे.
लाईव्ह लाईव्ह इकडे पण टाका जरा.
हा. थांबा. शिवम झांजले.
करा करा.
शिवम झांजले.
आखाड्यामध्ये आता सत्कार करायचा नाही कुणाचा.
शंभू देशमुख.
माझी तरी इकडे करा आता, इकडे बोलू.
शिवम झांजले हातवर करा.
पडतोय त्याच्यामुळं.
शिवम झांजले. ती कुस्ती नितीन रोमन.
ए दादा.
हा.
दादा.
सत्कार ऐका ऐका, कुस्त्या मैदान मोठे अजून बरंच आहे. आदर्श कांटे, सार्थक दानवले, तयारी करून या. कुस्ती लागते आणि नितीन रोमन झाली का ती? चला पुढची कुस्ती. अथर्व जरांडे, अथर्व, अरे या ना पटकन पहिला. सोहम खेंगरे, सोहम खेंगरे या मैदानात. समस्त ग्रामात संदीप दादा जरांडे, ती कुस्ती लावून घ्या. शिवाजीराव, संदीप दादा जरांडेंना घेऊन कुस्ती लावून घ्या ती. अथर्व जरांडे हातवर करा. शबा. सोहम खेंगरे.
कार्यालयाचे मालक भाऊ जाधव, भाऊ जाधव.
संग्राम जगताप.
या कुस्तीचे
आणि अर्जुन भगत.
यांनी या ठिकाणी आखाडे जायचंय. भाऊ जाधव, चला.
अर्जुन भगत आणि प्रभाकरजी अण्णा मोहोळ आपण आखाड्यात या. संग्रामची कुस्ती लावायला. कैलासप्पा शेंडकर कुस्ती लावायला या. कैलासप्पा शेंडकर, बाबा चोरगे कुस्ती लावायला या. अहो सुदाम लक्ष्मण जरांडे यांच्या स्मरणार्थ पैलवान संदीप दादा जरांडेचा गदा आहे, द्या तुम्ही. आणि आता आखाड्यात कुस्ती लागते संग्राम जगतापची. बाळासाहेब, हा बोला. नवनाथ दादा पारगे यांच्या शुभ हस्ते शंभू देशमुख आणि शिवम दानवे.
ए दादा.
समीर कोंडे.
संपलं का नाही तुमच्या गदा? नाही तर इकडे मी बघा बोलवतो.
ऐका.
वेळ घालवते.
मधुकरांना ऐका.
लोक सगळे वाटायला लागले तुमच्या.
अण्णा.
आवरा पटापटा.
गादा आहेत, गादा आहेत जास्त.
ऐका ऐका, जरा सगळे शांतता राखता काय? एक मिनिट अण्णा, कुस्त्या भरपूर आहेत अजून, कुस्त्या भरपूर आहेत, ती कुस्ती लावा. अर्जुन भगत, संग्राम जगताप आणि बाबांना मोहोळच्या कुस्तीला पंच केंद्रीय मंत्री मुरलीधरांना मोहोळ यांचे बंधू. चला सुरू करा ती कुस्ती.
अथर्व जरांडे यांच्या कुस्तीवर वाडकर पैलवान यांचे 1000 रुपये आलेले आहेत.
चला अथर्व.
अथर्व जरांडे यांच्या कुस्तीवर आदिनाथ वाडकर पैलवान यांचे 1000 रुपये.
अहो काय आता मी काय ते तुम्ही सांगा. कुणी मी सत्कार कोणाचाही करत नाही. अहो खेळच पुकारतोय दादा, कुणी सांगेल मी सत्कार करत नाही. तर
अरे.
सत्कार तिकडूनच, मी सत्कार कोणाचंही नाव पुकारलं नाही दादा. कुणी सांगेल सत्काराचं एकही नाव मी पैलवान पुकारतोय. संग्राम जगतापची कुस्ती चालू झाली आहे पहा, गदा आहे त्याच्यावरती. वा, 5001 रुपये बाबांना मित्र म्हणून मित्र समूहाच्या वतीनं 5000 त्या कुस्तीला. आणि ती कुस्ती हा शंभू देशमुख. चला प्रणव अथर्व जरांगे गदेवरची कुस्तीचा विजेता झाला अथर्व जरांगे. बघा अथर्व जरांगे.
हे पहा बाबा, ए अरे कशाला ते वाजवतोय, राहू दे.
हा हा बोला विश्वनाथांना तुम्ही हँडल करा सगळं आता.
नाही रे बाबा, तुमच्याकडे हँडल आहे, तुमच्या त्या जाहिरातीच्या गोष्टी तुम्ही पुकारा
ओमकार मरगजे,
आणि सत्कार कुठलाच नाही. आता सत्कार बंद करा, ज्यांचा बक्षीस आहे त्यांना स्टेजवर पाठवा आणि इथे करूया.
संग्राम जमदाडे, गोविंद शर्मा.
आता हे 10 वेळा सांगून झाले, कारण नसताना वाद होईल, सगळं बंद करा मधलं.
सार्थक जाणवले का? अरे देवा थांब की बाळा. हा, आणि शंभू देशमुख, शिवम जांधले, शिवम जांधले, शंभू देशमुख जाणता राजा पहिला पुकार आहे का? शिवम जांधले आलाय, चिंचित झाली. शिवम हातवरती करा. शबास. शंभू देशमुख तिसरा अंतिम पुकार. शंभू देशमुख का? अरे भाऊ, एवढी तब्येत खणखणीत. आणि त्यासाठी मान्यवर आहेत समीर कोंडे उद्योजक आणि स्वर्गीय शंकर सूर्य यांच्या स्मरणात महेश वाल्हेकर. महेश वाल्हेकर आहेत का? शिवाजीराव ऐका, एक एक तरी फुकलू द्या संदीपराव. आणि ती कुस्ती काय लागले वाटतं. आणि बाबांना मोहोळच्या कुस्तीला पंचायत चांगली काटा कुस्ती आहे. शंभू देशमुख आणि शिवम दादले, शिवाजीराव मधुमले, सचिन समीर कोंडे आणि महेश वाल्हेकर पुरस्कृत आहेत. या मान्यवर कोणीतरी.
चोपा लावा ना कुस्ती चालू करा.
वा, कुदेवरची कुस्ती सुरू करा ती. शंभू देशमुख वा, काही खणखणीत जाणता राजाचा, वयानं कमी, भरपूर उंची आहे, कष्ट केलं तर नक्की होईल. आणि पहा जिगर आणि चिदारी हिस्सा मारलाय पहा. बाबांना मोहोळ यांच्या समोर संग्राम सासवडचा कुंडलिकराव जगताप.
हो इकडे झाली ही झाली.
ऐका रे, इकडे जाणले का? शिवम जाणले, विजय झाला बघा. आणि तिकडे थांबा, पंचाचा निर्णय थांबा. अहो ते कुस्तीच मुरलीधर अण्णांच्या पैलवानकीचं घराणं आहे ते. मामासाहेब मोहोळ मुठा महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवून एक
महेश वाल्हेकर, महेश वाल्हेकरांचं प्रायोजक होतं. वरती स्टेजवर या आणि पहिलवानी वरती या.
देवा चोरगे, संग्राम जवदाडे का? संग्राम,
महेश वाल्हेकर आहेत का? महेश वाल्हेकर
संग्राम जवदाडे
ठीक आहे, पण तुझे की तुझ्या हाताने. या ठिकाणी कोंढणपूर गावचे जावई कैलासवासी शंकरराव सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ
निकाली संग्राम जगतापनं मारली कुस्ती पहा. चपल चित्ता चॅम्पियन आहे.
या ठिकाणी महेश वाल्हेकर यांच्या वतीनं
गोविंद शर्मा का? गोविंद शर्मा आलाय. संग्राम जवदाडे,
या कुस्तीवर ठेवली होती. ही गदा सतीश बापू दिघे आणि महेश वाल्हेकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी.
संग्राम.